नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतो. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीची आमटी. तर त्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेते. उडदाची डाळ मी इथं एक वाटी घेतली. दोन ते तीन माणसांसाठी एवढी डाळ भरपूर होऊन जाते. आणि ही डाळ आपल्याला एका कुकरमध्ये घेऊ काढून घ्यायची आणि डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला इथं धुवून घ्यायची. तर मी इथं चोळून चोळून डाळ व्यवस्थित धुवून घेते, कारण डाळ कसं वाळवलेली वगैरे असते, धूळ बसलेली असते, त्यामुळे डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. तर डाळ आपली व्यवस्थित स्वच्छ धुवून झाली. यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. तर पाणी मी थोडं जास्तीचंच घातलं आहे. डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे तेल, थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि हळद घालून घ्यायची. अर्धा टीस्पून मी इथं हळद घालून घेतली आहे आणि त्यासोबतच घालणार आहोत आपण मीठ. तर मी इथं मीठ पण अर्धा टीस्पून घालून घेतलं आहे. आपण नंतर आमटीमध्ये घालून घेऊया. आता मी डाळ व्यवस्थित थोडी मिक्स करून घेतली आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून गॅसवरती आपण हे कुकर ठेवून घ्यायचं. लो फ्लेमवरती मी इथं गॅस करून घेतला आहे आणि आता आपल्याला इथं डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण करूया थोडी मसाल्याची तयारी. तर त्यासाठी मी इथं घेतली हिरवी मिरची. हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. तर मी इथं खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण बारीक कुटून घेतली. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेऊया आणि टोमॅटो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर मी तो टोमॅटो कट करून घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे. कांदा मी मीडियम साईजचाच घेतला आहे. कांदा पण व्यवस्थित कट करून घेतला आहे. आणि आता आपण घेऊया कोथिंबीर. तर हिरवी कोथिंबीर घेतली मी इथं आणि ती पण कट करून घेतली आहे. आणि कुकरच्या पण आपल्या शिट्ट्या दोन तीन झाल्या आता इथं. तर आपण आता कुकर खाली उतरून घेऊया आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊया. आता आपण करूया डाळ फोडणीची तयारी. तर मी इथं कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण इथं तेल घालून घ्यायचं आहे आणि दोन पळ्या मी इथं तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये घातलं आहे एक चमचा जिरा. त्यासोबत आता आपण घालून घेऊया कुटलेलं मिरची आणि लसूण. त्यानंतर इथं घालून घेतलं आहे मी कांदा. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान परतल्याच्या नंतरच आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आता आपलं कांदा आणि मिरची व्यवस्थित परतून झाली आणि आता आपण कुकरमध्ये डाळ पण व्यवस्थित चेक करून घेणार आहोत. आपली डाळ व्यवस्थित शिजली ते आपण चेक करूया. तर डाळ आपली मस्त अशी शिजून झाली. तुम्ही बघू शकता, मी हातावरती डाळ दाबून बघितली तर डाळ मस्त अशी नरम झाली. आता आपण फोडणीकडं लक्ष देऊया. तर यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया, कांदा टोमॅटोसोबतच. आणि त्यासोबत घातले मी अर्धा टीस्पून हळदी पावडर, अर्धा टीस्पून अंबारी मसाला आणि त्यासोबतच घातलं आहे अर्धा टीस्पून धनिया पावडर आणि कापलेली कोथिंबीर. आता हे परत आपण सगळं व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये घालून घेऊया डाळीचं पाणी. तर पाणी घातल्यानंतर आपण डाळीला थोडंसं शिजून घ्यायचं आहे मसाल्याला. आणि मसाला आपला व्यवस्थित शिजून झाला की त्यानंतर आपण यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. तर मसाला तुम्ही बघू शकता मस्त शिजला आहे. आता मी इथं डाळ घालून घेतली आहे. डाळ आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यासोबतच आपण घालायचे पाणी. तर आपल्याला हवे तेवढे घट्ट पातळ आपण ही डाळ बनवू शकतो. तर मी तर डाळमध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि आता आपण त्यात मीठ पण घालून घेतलं आहे. चवीनुसार मी तर मीठ घालून घेतलं आहे, कोथिंबीर घालून घेतलं आहे आणि आता मी डाळ ही आमटी साईडला शिजवायला टाकली. आणि आता ब बनवणार आहोत आपण जिरा राईस. तर जिरा राईससाठी मी तर गॅसवरती कुकर ठेवून घेतलं आहे. त्यामध्ये तेल घालून थो अर्धा टीस्पून जिरा घालून घेतलं आहे. जिरा छान तडतडला की आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा राईस बनवायचा आहे त्यानुसार आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर जिरा आपला इथं छान असा तडतड करायला लागला आहे. आणि आता मी इथं घालून घेतले कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपण लगेच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला छान उकळेपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. आता यात घातले मी मीठ अर्धा टीस्पून आणि तांदूळ पण धुवून घेतले. पाणी आपलं छान उकळले. आता मी यामध्ये तांदूळ घालून घेते. तर आपल्याला हा जिरा राईस पण या आमटीसोबत खायला बनवायचा आहे आणि तो खूप छान लागतो. आता आपली आमटी पण शिजते आणि जिरा राईस पण इथं शिजायला लागला आहे. राईस शिजला लगेच आपण इथं ठेच्याची तयारी करूया. हा पूर्ण आमटीसोबत खाण्याचा पूर्ण बेत मी इथं तयार केला आहे. आणि मिरची, शेंगदाणे आणि लसूण पण व्यवस्थित भाजून घेतलं आहे ठेच्यासाठी आणि त्यासोबतच घातलं आहे मी मीठ. आता हा आपल्याला ठेचा खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घ्यायचा आहे. तर जाडसरच असा मी ठेचा बनवून घेतला आहे आणि हा ठेचा आता आपण साईडला ठेवून घेऊया. लगेच मी तर चपात्या बनवायला सुरुवात केली होती. आता मी तर चपात्या बनवून घेतल्या आहे. अशा पद्धतीनं मी तर सर्व चपात्या बनवून घेणार आहे आणि यासोबतच आपल्याला ज्वारीची भाकर पण बनवायची आहे. तर ज्वारीच्या भाकरीसाठी पण मी ते पीठ घेतलं आहे आणि आता आपण बनवत आहे ज्वारीची भाकर. तर ज्वारीच्या भाकरीला पीठ आपल्याला उंडा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. जेवढा आपण उंडा मळून घेतला तेवढी छान आपली भाकर खाण्यास खरपूस लागते. आणि उंडा छान मळून घेतल्यानंतर आपण आता ही भाकर थापून घेऊया. मस्त अशी मी त्या पोळपाटवरतीची भाकर थापून घेऊ लागले. आपल्याला ताटात जमत असले तर आपण ताटात पण ही भाकर बनवून घेऊ शकतो. मी तर पोळपाटवरती भाकर बनवली आणि मस्त अशी आपली भाकर इथं बनवून झाली आहे. गोल आकार पण भाकरीला मस्त आला आहे. आता तव्यावरती भाकर टाकून घेतली आणि एक ते दोन मिनटं शेकून घेतली आणि वरतून पाणी फिरून घेतलं. आता आपण भाकर पलटी करून घेऊया. दोन्ही साईडला आपल्याला मस्त अशी खमंग भाकर भाजून घ्यायची आहे अलट पलट करून. आणि छान अशी आपली भाकर भाजून झाली की लगेच आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. मस्त अशी आपली खरपूस भाकर इथं भाजून झाली, तुम्ही बघू शकता. आणि भाकर फुगली पण खूपच छान.
तुम्ही बघ बघू शकता मस्त अशी आपली भाकर खमंग भाजून झाली. आणि आता मी एका ताटामध्ये सर्व काढून घेतले. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि.